माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज आपण गिरनार पर्वताविषयी बघूया माहिती अभिवाचनातून. गिरनारच्या पायऱ्या खरंच खूप जड आहेत हो, अवघड पण आहे चढायला. एवढे अवघड बांधकाम कोणी कसे केले असेल या प्रश्नाची उत्तरे पायऱ्या कोणी कशा तयार केल्या याचा इतिहास तुम्हा सर्वांसाठी येथे देत आहे बरं का. चला तर ऐकूया आपण आता अभिवाचनातून. एका मुस्लिम शासकाच्या काळात हिंदूंना आपल्या धर्मस्थळाची दुरुस्ती करण्यासाठी किंवा तेथे जाण्यासाठी काय काय करावं लागायचं याबद्दल गुजरातमधल्या जुनागडची एक रोचक ऐतिहासिक गोष्ट आहे, ती आपण ऐकूया. इसवी सन अठराशे एकोणनव्वद, ठिकाण जुनागड. अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीला बत्तीस वर्ष झाली होती. त्यावेळेस इंग्रजांनी जवळपास संपूर्ण भारतात ताबा मिळवला होता. अनेक रियासती इंग्रजांच्या अखत्यारीत आल्या. त्यापैकी एक रियासत म्हणजे गुजरातमधील जुनागड, ज्याचे नवाब बहादूर खान होते. जुनागडमध्येच उंच गिरनार पर्वत आहे, जेथे हिंदू धर्मातील शतकानुशतके जुने दत्तात्रय मंदिर आहे. येथे केवळ हिंदूच नाही तर जैन धर्माची अनेक देवळं देरासर आहेत. आज गिरनार चढण्यासाठी पायऱ्या आहेत, पण पूर्वी श्रद्धाळूंना सरळ डोंगर चढावा लागायचा. अनेक महिने लागायचे. अनेक लोक मृत्युमुखी पडायचे किंवा जंगली प्राणी त्यांना मारायचे. एके दिवशी नवाबाचे दिवाण हरिदास बिहारीदास देसाई नवाबाचे पुरुषोत्तमराज झाला यांनी योग्य वेळ पाहून नवाबासमोर विनंती ठेवली की हिंदू जैन श्रद्धाळूंना गिरनारवर जाणं खूप कठीण होतंय, लोक मरत आहे, तर वर जाण्यासाठी पायऱ्या बांधता येतील का हो? नवाबाने मग एक ब्रिटिश इंजिनियरला बोलावलं. त्याने पाहणी करून सांगितलं, गिरनारपर्यंत पायऱ्या बांधण्याचा खर्च एक लाख तीस हजार येईल. किती? एक लाख तीस हजार. कधी? अठराशे एकोणनव्वदमधली गोष्ट. अत्यंत मोठी रक्कम आहे. नवाबांना हे ऐकून धक्का बसला. त्यांनी नकार दिला. तेव्हा हरिदास देसाई पुरुषोत्तमराज झाला म्हणाले, आपण सरकारी खजिन्यातून पैसे देऊ नका. आम्ही एक लॉटरी काढतो. लोक एक रुपयाची लॉटरी खरेदी करतील. आकर्षक बक्षिसे ठेवू. लॉटरीच्या गजटमध्ये स्पष्ट लिहू की हा पैसा गिरनारसाठी पायऱ्या बांधायला वापरला जाणार आहे. त्यामुळे हिंदू जैन लोक मोठ्या संख्येने लॉटरी खरेदी करतील. हे ऐकून नवाबाने परवानगी दिली. यानंतर बारा सदस्यांच्या कमिटी तयार झाली, ज्यांचे प्रमुख होते बेचरदास बिहारीदास. एक ऑक्टोबर अठराशे एकोणनव्वद एक रुपयाची लॉटरी जाहीर करण्यात आली. पहिलं बक्षीस चाळीस हजार ठेवण्यात आलं. नंतर ते दहा हजारपर्यंत केले. सर्वात कमी इनाम पाच रुपये होते. लॉटरीची जाहिरात जुनागडच्या राज्य गजट दस्तूर उल अमल सरकारमध्ये प्रकाशित झाली. लॉटरीची स्कीम आकर्षक होती. बारा तिकिटे खरेदी केली तर एक तिकीट फ्री, शंभर तिकीट विकणाऱ्याला पंधरा टक्के कमिशन, न विकलेली तिकिटे परत करण्याची सोय. हे पाहून हिंदू, मुस्लिम, शीख अगदी इंग्रजांनी मोठ्या प्रमाणावर लॉटरी खरेदी केली.
पंधरा मे अठराशे ब्याण्णव रविवार लॉटरीचे निकाल जाहीर होणार होते. भारतभरातून हजारो लोक जुनागडला जमले. तिकिटे यांच्या घरात ठेवली. कमिटीने पूर्ण पारदर्शकतेने ड्रॉ काढला. एकूण एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे त्रेसष्ट तिकीटे विकली गेली. दहा हजार रुपयाचं पहिलं बक्षीस मुंबईतील सविताबेन दायाभाई खांडवाला यांना मिळालं. त्यांनी संपूर्ण रक्कम गिरनारच्या पायऱ्या बांधण्यासाठी अर्पण केली. अठराशे ब्याण्णवमधील दहा हजार रुपये आजचे जवळपास शंभर कोटी समजा हो. दुसरं बक्षीस अडीच हजार रुपये पंजाबच्या खुदाबक्ष लालचंद यांना मिळाले. तिसरं बक्षीस पंधराशे रुपये नवसारीच्या बलवंतराय यांना मिळाले. लॉटरीतून जवळजवळ एक लाख तीस हजार रुपये जमा झाले. ब्रिटिश इंजिनियरच्या देखरेखीखाली पायऱ्या बांधण्याचं काम सुरू झालं. पायऱ्या बांधायला एकोणावीस वर्ष लागली. आज आपण गिरनारवर सहज पायऱ्याने चढतो, पण हे विसरून जातो की आपल्या पूर्वजांनी त्यासाठी किती मोठी मेहनत, धावपळ, आयोजन केलं होतं. ज्या फोटोमध्ये दिसत आहे ते त्या जुन्या गिरनार लॉटरीचं तिकीट आहे, ज्यावर लिहिलं आहे की या लॉटरीसाठी जुनागडच्या नवाबाने विशेष परवाना दिला आहे. डाव्या बाजूला लॉटरी कमिटीचे सेक्रेटरी पुरुषोत्तम के गांधी यांचं नाव लिहिलेलं दिसतं. चला तर तुम्ही सुद्धा जो वरील फोटो जॉईन करणार ना तो फोटो बघा, त्याच्यावरती तुम्हाला पाहायला मिळाले. बघा, जुनागडला जर आपण गेलो तर पायऱ्या कोणी कशा काय बांधल्या याचं डोळ्यासमोर चित्र उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.